तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघा, मी दवाखान्यात आलेलो आहे आता आणि ते गेलेत मेडिकल घ्यायला. माझा दवाखाना झालेला आहे, मेडिकल आणायला गेले ते ती म्हणजे गोळ्या औषधं ही ती. मी जास्त काय गोळ्या घेतल्या नाही, तर 2 दिवसाच्याच घेतल्यात फक्त. आणि कारण की मला गोळ्या खाल्ल्या ना एवढा त्रास होतो. आणि ही पावडर आहे बघा, त्या डब्बी जी आहे ना ती पावडर घेतली, मलम नाही घेतला, कारण की मलम लावला का नाही की मुंग्याच्या येतात पायाला, त्यामुळं मलम नाही घेतला. आणि इथं काय झालं, निम्या रस्त्यात आलोत आणि गॅसच संपला रिक्षातला, तर त्यांनी दुसरी टाकी जोडली. तर दुसऱ्या टाकीचं जी कॉक आहे होतं ना ती लवकर निघतच नव्हतं दुसऱ्या टाकीचं कॉक. आणि मग इथंच आम्हाला तास एक अर्धा तास तर इथंच गेला आम्हाला. माहीला क्लासला सोडली आणि गेले होते दवाखान्यामध्ये. तिथून येता येता
निघा ना तुला.
वास सुटली गॅसची, कसं काय वा. माहीचा सँडल दुकानदार देतो म्हणला होता आणि 2-4 हेलपट घातलं त्या दुकानात, तरी पण तिला आवडतच नव्हता, तिच्या मनासारखाच नव्हता दुकानदार. तरी पण लक्ष द्या काय होणार नंतर नंतर. मग मी म्हणलं द्या पैसे आमचं माघारी. मग पैसे घेतले ना आलो. त्याचंही आहेत बघा पैसे 300 रुपये सँडलचं. आता दुसऱ्या दुकानात पण जाऊ देत नव्हता, 3-4 वेळा बोलवलं. आज 8-7-8 दिवस झाला असतील. आज येतोय उद्या येतोय, आज येतोय उद्या येतोय, ही बघा ती बघा ती बघा. पण एकदा त्याचं पण धाडस व्हायना म्हणायचं की आमच्या दुकानात नाहीत बाबा, तुम्ही दुसरीकडून घ्या. आणि ह्यांचं पण धाडस व्हायना म्हणायचं आम्हाला इथं काय आवडत नाही, आमचं पैसे द्या. मग मीच आले,
चालत की मग.
मीच आले. मग मीच म्हणलं की आपलं मी सरू का पुढं थोडी आले. मग मी म्हणलं ह्यांना असं घरात बोलू वाटतंय लय, बाहेर नाही बोलू वाटत कोणाला अजिबात, शांततेतच. आणि ती पोरगी शांत आहे माझी आणि ही पण शांतच आहेत, अशा आहेत दोघं पण.
हातोडीन टाकू काय ठोका?
हे नकोय.
बर. हा साईडलाच की. हा ते रिक्षात आहे त्या. हा निघ नाही म्हणल्यावर आता काय करायचं? हा फुटलं की, फुटलं फुटलं पण अर्ध फुटलं. हो इकडून काढ.
कुठं? हा हा हा. त्याला काय नाही.
तर रिक्षाचं काय झालं होतं माहिती आहे का, मध्येच घोटाळा का झाला होता रिक्षाचा की त्याचं जी कॉक असतं ना ती बटन त्याचं, तर ती आहे ना निघतच नव्हतं लवकर त्यांना. मग ती त्यांनी दुसऱ्या रिक्षावाल्याला एका फोन केला तर ती म्हणले की इयर धरला असेल त्यानं आणि त्याला टाक ठोका हातोडीनं. आणि मला भीती वाटते आधीच, तर मी घरातले जरी गॅस शेगडी म्हणजे टाकी जोडली का नाही तर मी शेगडी चालू करत नाही, मी कुणाला तर चालू करायला लावत असते ज्यांनी जोडली त्यालाच, आणि मी लांब जाऊन बसत असते. <laughs> कारण मी आहे ना गॅस लाईट आणखीन आगीला लाईटीला पाण्याला मला लई भीती वाटते, म्हणून मी आहे ना लई म्हणजे जपूनच असते प्रत्येक ह्याला. तर का भीती कशाची?
दाबायचं नाही का?
दाबायचंच आहे की मग. I I I I I. सांधीत भर, हां तशी सांधीत सांधीतनंच ही झालंय पू निघतो या.
भरलं. गेल.
आता ती पडतीच की ग माही, बोटच वाकड होते तर अजून
थांब, फील लाईट कर म्हणजे मला बी दिसतंय.
नाही की त्याला लाईट होयना,
होतंय.
लाईट होयना त्या
हो की बाय. नीट कर की असं सरळ.
कसलं झालंय, पिवळा पडलाय नख सगळा, निघत असतो माही नख, नखच तुटून निघत असतो, दाबू नको खाली त्यातनं का
मग काय
काय
नक बोट उठून काय बोट
हा नख निघत असतो, एका साईडनं रिकामा झालाय जो.
बोट
इकडं सगळं पू झाला ह्या साईडला का इथं
बोट तर नाही ना.
नाही तुटत. बस बस. तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी त्या दिवशी दवाखान्यामध्ये जाऊन आले, पाऊस राहिला होता 2 दिवस, त्यामुळे मी दवाखान्यातून जाऊन आले. छोटासा व्हिडिओ तुम्हाला दवाखान्यातला काढून दाखवला आहे मी. तर गेल्याच्या नंतर डॉक्टरांनी एक म्हणजे ती पावडर दिली मला आणि इंजेक्शनच फक्त घेतलं मी, गोळ्या घेतल्या नाही तर जास्त थोड्याशाच गोळ्या घेतल्या, पण ती गोळ्या खाल्ल्या ना अशी इतकी जबरदस्त झोप लागते का उठूच वाटत नाही कसलंच, इतकी झोप लागते डेंजर की मला ते कसल्या पण गोळ्या कमी पावरच्या असल्या जास्त पावरच्या असल्या तरी पण मला ते गोळ्यांचं काय मला हे होत नाही, त्यामुळे मी गोळ्या काय घेत नाही जास्त. पावडर आणली फक्त त्या जखमेवरती टाकायला आणि त्याला मलम म्हणजे त्याला काही पट्टी बिट्टी काय केली नाही, कारण की पट्टी जर केली ना आणि आधीच तर निर्जीव आहे ती, जी माझं बोट आहे ना पायाचं ती निर्जीव आहे अगोदरच, आणि त्यामुळे त्याला जास्तच बांधून ठेवल्याच्या नंतर ती लवकर बरं होणार नाही. त्यामुळे डॉक्टरनं काय त्याला पट्टी केली नाही, गोळ्या औषध दिलं फक्त. आणि व्हिडिओ काय तिथला काढला नाही, कारण की व्हिडिओ काढायला माही असली तर व्हिडिओ निघतो, नाहीतर निघत नाही व्हिडिओ. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे की माझे 30,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर तुमचं सगळ्यांचं खूप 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 आभार, तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट केला आहे. आणि माझे जवळजवळ 2-3 वर्ष होत आले असतील की यूट्यूब चॅनल चालू करून 30,000 सबस्क्रायबर होत नव्हते. पहिले झपाट्यानं वाढले, पहिला माझा प्रवास जी होता ना ती झपाट्यानं म्हणजे 2 महिन्यातच पूर्णही झालं होतं सगळं. यूट्यूबची जी प्रक्रिया असती ती सगळी पूर्ण झाली होती. खरं तर तसं 15 दिवसातच झाली होती बरं का, पण आहे ना इतकं म्हणजे माहीत नसल्यावरती लय हे येतं. आणि त्यावेळेस लय पळापळी झाली होती आमची इकडं तिकडं, असं लय म्हणजे लय डेंजर यूट्यूबच्या चॅनलच्या वेळेस. पण रविदादांनी छान सपोर्ट केला मला आणि रविदादांनी मदत पण केली चॅनल मॉनिटाईज करून द्यायला.